वर्षातला पहिला पाऊस म्हणलं की आपोआपच रोमॅन्टिक वाटायला लागतं ना. असह्य उकाड्यानंतर येणारा पहिला पाऊस, मातीचा वेडावून टाकणारा सुगंध आणि त्या पहिल्या पावसात चिंब भिजणं म्हणजे स्वर्ग गाठल्याची फिलिंग असते. किंवा मग गरमागरम चहासोबत खिडकीतून पाऊस पडताना बघणं सुद्धा आल्हाददायकच. पण यंदाच्या पावसानं थोडी हटके एंट्री केली. गेली पाच सहा दिवस रखरखतं ऊन आणि असह्य उकाडा, ढगाळलेल्या वातावरणामुळं आज पाऊस पडेल उद्या पडेल असे बांधले जाणारे अंदाज आणि या अंदाज अपेक्षांना हुलकावणी देत लोकांची मजा बघणारा पाऊस, असा खेळ रंगलेला असतानाच पावसाला लहर आली आणि त्यानं अचानक बरसणं सुरू केलं. हाय हॅलो नमस्ते, मैं हूं आपकी नीलम आणि तुम्ही ऐकताय Nilam Podcast. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आपल्या एकदा काय झालं या सेगमेंटच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये, ज्याचं नाव आहे अनोळखी सोबत. पावसाच्या अचानक येण्यानं नक्की काय झालं आणि यंदाचा पहिला पाऊस का वेगळा होता हे आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी तुम्ही मला फॉलो करू शकता स्पॉटीफाय, इन्स्टा आणि यूट्यूबवर सुद्धा. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे गेले पाच सहा दिवस ढगाळ वातावरण असून पाऊस न पडल्यानं आज पाऊस येईल असं पुसटसं देखील वाटत नव्हतं. पण दुपारची झोपच पावसाच्या आवाजानं मोडली आणि खरंच पाऊस पडतोय की आपण स्वप्नात आहोत याची खातरजमा करून घेण्यासाठी मी खिडकी उघडली तर बाहेर टपोऱ्या थेंबासह पावसानं हजेरी लावली होती. डोळे खडखडीत उघडून मन तृप्त करत पुन्हा खिडकी लावून घेतली आणि राहिलेली कामं आवरायला सुरुवात केली. सलग चार ते पाच तास पाऊस एकसारखा कोसळत होता आणि त्याला साथ होती अधेमध्ये कडाडणाऱ्या विजांची. त्यानंतर मात्र सहाच्या दरम्यान पावसानं विश्रांती घेतली आणि माझ्यासारखे अनेक जण आपापल्या कामांसाठी बाहेर पडले. मला एक तासाचा प्रवास करून घरी पोहोचायचं होतं. त्यावेळी रात्रीचे आठ वाजले होते. बसस्टॉपवर गेल्या गेल्या मला अर्ध्या रस्त्यापर्यंत जाणारी बस मिळाली. त्यामुळे आपण लवकर घरी पोहोचणार आहोत हा आनंद माझ्या मनात घिरट्या घालतच होता.
पण तो काही जास्त काळ टिकू शकला नाही, कारण ट्रॅफिक लागलं होतं आणि ते साधं सुद्धा नव्हतं. पहिला स्टॉप गेल्यावर माझ्या डोक्यात विचार आला, आल्या पावली परतावं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. बस जागेवर थांबली असली तरी उतरून काहीच उपयोग नव्हता. हायवे असल्यानं जाणाऱ्या गाड्या मध्येच थांबण्याची शक्यता नव्हती आणि ओला, उबर, रिक्षा यांना मला जास्तीचे पैसे द्यायचे नव्हते. मग पुढच्या बस स्टॉपला उतरायचं आणि पुन्हा परत जायचं, नाहीतर आलोच आहे तर पुढे जाऊ असे विचार डोक्यात घोळत होते. वेळ पुढे सरकत होता तसं बसमध्ये उभं राहण्याचा कंटाळा येत होता. तास उलटून गेला तरी बस मुंगीच्या वेगानं पुढे सरकत होती. एरवी हा रस्ता फक्त दहा पंधरा मिनिटांचा. तेवढ्यात माझं लक्ष एका मुलीकडे गेलं. अंगकाठीनं बारीक काळं जॅकेट, डोळ्याला चष्मा, डोक्याला बांधलेला स्कार्फ आणि पायात बूट. एक मिनिटभर विचार केला आणि तिला म्हणलं, येणार का? तिनेही लगेच प्रतिप्रश्न केलं, जायचं का? दोघींनी एकमेकींना बसमधून उतरून चालत जाण्यासाठी मान हलवून संमती दिली आणि आम्ही क्षणार्धात खाली उतरून पुढच्या बस स्टॉपच्या दिशेने चालू लागलो. तेवढ्यात आम्ही पाहिलं बसचा वेग अचानक वाढला आणि तिने आम्हाला क्रॉस केलं. ती मुलगी म्हणाली, जायचं का परत बसमध्ये? मी म्हणलं, अडकणार ही बस. आणि झालंही तसंच. आम्ही चालत पुढे जात होतो तेवढ्यात त्या मुलीनं पळायला सुरुवात केली आणि माझ्याकडे आता पर्याय नसल्यानं मी सुद्धा तिच्या मागे धावत निघाले. फुटपाथवरच्या दुचाकींना चकवा देत चालत पळत जेव्हा आम्ही बस स्टॉपवर पोहोचलो त्यावेळी सव्वा नऊ वाजून गेले होते. आम्ही जवळजवळ अर्ध्या तासाचं अंतर कमी केलं होतं. सुदैवानं दुसऱ्या मार्गाची बस लगेच आली आणि आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. दरम्यान बरं झालं आलो वगैरे बोलणं झालं आणि पुढच्या स्टॉपला उतरणारच तेवढ्यात बस पुन्हा थांबली. खिडकीतून डोकं बाहेर काढलं तर नजर जाईल तिथंपर्यंत गाड्या, बस आणि लाईट्स दिसत होत्या. त्या मुलीला म्हटलं, चल पुढेपर्यंत चालत जाऊ, तसंही दुसरी बस पकडावी लागणार होती. आम्ही पुन्हा बसमधून उतरलो आणि चालायला सुरुवात केली. आज का बरं एवढं ट्रॅफिक असा विचार पुन्हा पुन्हा डोक्यात येत होता आणि तेच बोलत आम्ही पुढच्या बस स्टॉपला पोहोचलो. रस्त्यावर जेवढी वाहनांची गर्दी तेवढीच तिथं थांबलेल्या माणसांची, प्रवाशांची गर्दी. लोकांच्या बोलण्यावरून इतकं समजलं, दुपारी झालेल्या पावसानं शहरातल्या रस्त्यावर पाणी गोळा झालंय आणि ते इतकं आहे की काहींना त्यांच्या गाड्या रस्त्यावरच सोडाव्या लागल्यात. अनेक रस्त्यावरून वाहतूक होणं अशक्य झालंय, इतका पाण्याचा जोर आहे आणि त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण शहरात वाहतूक कोंडी झालीय. पुढे जाणारी बस आली तेव्हा साडेदहा वाजून गेले होते.
बसची पुन्हा वाट पाहणं आलंच. दरम्यानच्या काळात मी तिच्याकडून पाणी मागून पिलं. बसमध्ये चढल्यावर इतक्या गर्दीत तिनं माझ्यासाठी जागा धरली आणि आम्ही उतरलो तेव्हा घड्याळाचा काटा अकराकडे सरकत होता. तिला घ्यायला तिचा नवरा आला होता आणि माझं घर त्याच दिशेला असल्यानं त्यांनी मला घराकडे जाण्याच्या रस्त्याला सोडण्याचं कबूल केलं. माझा भाऊ अजून आला नव्हता, त्यामुळं कॉल करून विचार, नाहीतर घरापर्यंत सोडायला येतो, कारण खूप उशीर झालाय असं ते म्हणतच होते. तोपर्यंत माझा भाऊ आला. मी त्या मुलीचा हात हातात घेतला आणि बाय म्हणलं. त्या जोडीने देखील हसत हसत निरोप घेतला. आता तुम्हाला वाटत असेल गोष्ट संपली, तू तुझ्या घरी, ती तिच्या घरी सुखरूप पोहोचलात, मग या संपूर्ण वेळात तू तिचं एकदाही का नाव घेतलं नाहीस? खरंय तुमचं, पण त्याचं कारणही तसंच आहे. आम्ही एकमेकींना एकमेकींचं नावच विचारलं नाही. आणि असं नाही बरं का की मनात आलं नाही, पण मी प्रयत्नपूर्वक टाळलं. कधी कधी अनोळखी सोबतही वेगळाच आनंद येऊन जाते आणि ही ओळख अनोळखीच राहावी असं त्यावेळी वाटलं. तर यंदाचा पहिला पाऊस असा हा ट्रॅफिक जामवाला, दमछाक करणारा, नवी हिंमत देणारा, अनोळखी सोबत घडवून आणणारा आणि कायम लक्षात राहणारा असाच आहे. तर मित्रमंडळी, यंदाच्या पहिल्या पावसाबद्दल तुमच्या काय आठवणी आहेत? पाऊस म्हणलं की तुम्हाला काय आठवतं? एकदा काय झालं या सेगमेंटचा अनोळखी सोबत हा पाचवा एपिसोड कसा वाटला? तुम्ही कधी अशा भयानक ट्रॅफिकमध्ये अडकला आहात का? आणि अडकला असाल तर तुमचे अनुभव काय आहेत? मला कमेंट करून नक्की कळवा. याबरोबरच असे नवनवीन एपिसोड तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही Nilam Podcastला स्पॉटीफायवर फॉलो कराच, पण त्याबरोबरच आपल्या प्रिय व्यक्तींबरोबर share देखील करा. चला तर मग लवकरच भेटूयात नव्या कोऱ्या विषयासहित नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.